राज्यात शेतकरी हिताचे उपक्रम राबवण्यात येणार आहेत. चांगला पगार आणि उच्च पदाच्या नोकरीकडे महिला पाठ फिरवतायत. ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवर संकट आलंय. ट्रुडो राजीनामा देण्याची शक्यता आहे. राज्यातील चार जिल्ह्यांमध्ये सोलर पार्क्स होणार आहेत. इंग्लंड विरुद्धच्या मालिकेला बुमराह मुकणार आहे. तर टीआरपीमुळे लोकप्रिय मालिका पुन्हा सुरू करण्यात आली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज सात जानेवारी, वार मंगळवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे शेतकरी हिताच्या उपक्रमाची. महाराष्ट्रामध्ये शेतकरी, गरजवंत लोकांसाठी झटत असलेल्या संस्थांची मोट बांधून राज्यभरात विविध प्रकल्प उभारण्याची योजना प्रहार संस्थापक बच्चू कडू यांनी आखली आहे. त्यांनी ज्येष्ठ अभिनेते नाना पाटेकरांची भेट घेत विविध विषयांवर चर्चा केली. एका छताखाली सर्व संस्थांना घेऊन बहुउद्देशीय प्रकल्प हाती घेण्याचं प्राथमिक नियोजन केलंय. तसंच राज्यामध्ये शेतकरी हिताचे उपक्रम राबवणार असल्याचंही स्पष्ट केलंय. पुण्यातील प्रहार रुग्णसेवक नयन पुजारी आणि नौशाद शेख यांनी गरिबांसाठी फक्त तीस रुपयात ओपीडी असलेल्या एका हॉस्पिटलच्या उद्घाटनानिमित्त बच्चू कडू पुणे दौऱ्यावर होते तेव्हा भेट घेतली. योगायोगानं ज्येष्ठ अभिनेते नाना पाटेकरांच्या वाढदिवसानिमित्त बच्चू कडूंनी नाना यांना त्यांच्या डोणजे इथल्या निवासस्थानी जाऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी दोघांमध्ये जवळपास तासभर विविध विषयांवर चर्चा झाली. स्वामीनाथन आयोगापासून ते शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर मंथन झालं. शेतकऱ्यांनी मोठ्या कष्टाने पिकवलेल्या मालाला आज योग्य भाव मिळणं कठीण झालंय. शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळवून देण्यासाठी शेतकरी ते ग्राहक तसंच मागणी तसा पुरवठा तत्वावर मोठ्या शहरांमध्ये प्रयोग राबवता येईल का यावर चर्चाही झाली. यामधनं राज्यातल्या आणि राज्याबाहेरच्या संस्थांना एकत्र आणून शेतकरी पाणी, माती, पशुसंवर्धन त्यांच्या संरक्षणार्थ काम करण्यावर चर्चाही झाली. त्याशिवाय गावखेड्यातल्या अपंग, दिव्यांग, विधवा, परित्यक्ता, गरजवंत, एकल महिला तथा महिला बचत गटाच्या काही उद्यमशील महिलांना शेळी गटाचं वाटप करून त्यांच्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी प्रामाणिक प्रयत्न करणं, गरजवंताकरता नाममात्र पैशांमध्ये महागड्या सुविधा कशा उपलब्ध करून देता येतील यावरही चर्चा करण्यात आली आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात महिलांबाबतच्या एका अहवालाची. पात्रता असूनही जास्त पगार असलेल्या किंवा अधिक अनुभवाची मागणी असलेल्या अशा पदांसाठी अर्ज करण्यास स्त्रिया कचरतायत, कारण त्यांना वाटतंय की त्या पात्र नाहीयेत. हार्वर्ड बिझनेस स्कूलमधल्या असोसिएट प्रोफेसर कॅथरीन कॉफमन यांनी केलेल्या संशोधनात ही बाब समोर आली आहे. तिच्या संशोधनादरम्यान कॅथरीननं दोन हजार अठरामध्ये भौतिकशास्त्रातल्या नोबेल पारितोषिक जिंकणाऱ्या कॅनडाच्या डोना स्ट्रिकलँडची मुलाखत घेतली.
डोनाला विचारण्यात आलं होतं की इतकं ज्ञान आणि इतका अनुभव असूनही ती प्रोफेसर का झाली नाही? उत्तर देताना डोना म्हणाली की तिनं कधीही अर्ज केला नाही. कॅथरीननं तिचं संशोधन कोटसह शेअर केलं की जेव्हा पुरुष साठ टक्के पात्रता निकष पूर्ण करतात तेव्हा नोकऱ्यांसाठी अर्ज करतात, तर स्त्रिया मात्र शंभर टक्के पात्र असताना अर्ज करतात. विलियम रेडिंग्टन हेवलेट आणि डेव्हिड पॅकार्ड या दोन मित्रांनी सर्वप्रथम याचा उल्लेख केला होता. त्यांनी एच पी ही मोठी I T company स्थापन केली होती. यावर अजूनही संशोधन चालू आहे. सामान्यतः महिलांना त्यांच्या कामाच्या ठिकाणी आत्मविश्वास वाटत नाही. संशोधनातही असंच समोर आलेलं आहे की जर पुरुषांचं वर्चस्व असलेलं क्षेत्र असेल, जसं की व्यवस्थापन किंवा विश्लेषणाशी संबंधित कोणतंही क्षेत्र, तर सामान्यतः स्त्रिया त्यामध्ये अर्ज करत नाहीत. महिला तेव्हाच अर्ज करतात जेव्हा त्यांना नोकरीच्या भूमिकेची चांगली जाणीव असते. पात्रतेच्या बाबतीत दोघं समान असले तरीही स्त्रिया पुरुषांपेक्षा कमी पगाराच्या नोकरीसाठी अधिक अर्ज करतात. संशोधकांना असं आढळून आलेलं आहे की वय, शिक्षण किंवा शहर किंवा राज्य यांसारखे घटक असूनही महिलांनी पुरुषांपेक्षा तीन पूर्णांक सात टक्के कमी पगाराच्या नोकऱ्यांसाठी अर्ज केलेला आहे. नोकरीसाठी एखाद्या विशिष्ट गोष्टीची मागणी केल्यावर अनेक वेळा फरक दिसून येतो. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवरल्या संकटाची. आता ॲमेझॉन आणि फ्लिपकार्ट यांसारख्या कंपन्यांवर कायदेशीर दबाव आणखी कडक केला जाणार आहे. त्यांच्यावर त्यांच्या ई कॉमर्स प्लॅटफॉर्मद्वारे मक्तेदारी प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप आहे. या दोन्ही कंपन्यांवर विशिष्ट कंपन्यांच्या उत्पादनांची जाहिरात करून स्पर्धात्मक बाजारपेठ नष्ट केल्याचा प्रयत्न केल्याचा आरोप आहे. भारतीय स्पर्धा आयोगानं देशभरातनं आलेल्या अशा तक्रारींची चौकशी केली होती. सध्या हे प्रकरण न्यायालयात प्रलंबित आहे. या सर्व प्रकरणांची सर्वोच्च न्यायालयात किंवा देशातल्या कोणत्याही उच्च न्यायालयात एकाच ठिकाणी सुनावणी व्हावी असं आवाहन स्पर्धा आयोगानं सर्वोच्च न्यायालयात केलं होतं. आयोगाची विनंती मान्य करून सर्वोच्च न्यायालयानं ॲमेझॉन आणि फ्लिपकार्ट विरुद्ध अशा सर्व तक्रारी कर्नाटक उच्च न्यायालयाकडे पाठवलेल्या आहेत. त्यावर कर्नाटक उच्च न्यायालयाच्या धारवाड खंडपीठात सुनावणी होणार आहे. तिथं एकल खंडपीठानं यावर निकाल द्यायचा आहे. ॲमेझॉन आणि फ्लिपकार्ट विरुद्ध देशभरातनं विविध ठिकाणांहून चोवीस तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. यांमध्ये अनुचित व्यवसाय पद्धतींना प्रोत्साहन दिल्याचे आरोप आहेत. सर्वोच्च न्यायालयानं या सर्व याचिका कर्नाटक उच्च न्यायालयात पाठवल्या आहेत. न्यायमूर्ती अभय ओका आणि न्यायमूर्ती पंकज मित्तल यांच्या खंडपीठानं हा आदेश दिलेला आहे. यावरनं आरोपांना सामोरे जाणाऱ्या दोन्ही ई कॉमर्स कंपन्याही तयार झालेल्या आहेत. ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवर असे आरोप करणाऱ्या याचिका दिल्ली, पंजाब, हरियाणा, कर्नाटक आणि अलाहाबाद या उच्च न्यायालयांमध्ये दाखल करण्यात आल्या होत्या.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे कॅनडाचे पंतप्रधान जस्टिन ट्रुडो यांच्या संबंधी. पक्षांतर्गत नाराजीचा सामना करत असलेले कॅनडाचे पंतप्रधान जस्टिन ट्रुडो हे लवकरच पदाचा राजीनामा देण्याची शक्यता आहे. त्यांची लोकप्रियता सुद्धा वेगानं घसरत चालली असल्याचं माध्यमांचं म्हणणं आहे. ट्रुडो यांच्या लिबरल पक्षाची बुधवारी बैठक असून त्यापूर्वी ते राजीनामा देण्याची शक्यता आहे. देशांतर्गत पातळीवर अपयश येण्याबरोबरच त्यांची काही आंतरराष्ट्रीय धोरणं चुकल्याची टीका त्यांच्यावर विरोधकांनी केली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे राज्यातल्या सोलर पार्क्सची. S J V N green energy राज्यातल्या चार जिल्ह्यांमध्ये तब्बल एक हजार तीनशे बावन्न मेगावॅटचे सोलर पार्क्स उभारणार आहे. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत दोन ते दहा मेगावॅट क्षमतेचे एकशे दोन सौर ऊर्जा प्रकल्प उभारले जाणार आहेत. पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये हे प्रकल्प असणार आहेत. ग्रीडनं जोडलेल्या या प्रकल्पांमध्ये तयार होणारी वीज शेतकऱ्यांच्या कृषी पंपाला पुरवली जाणार आहे. शेतकऱ्यांना दिवसा वीज उपलब्ध व्हावी म्हणून ग्रामीण भागामध्ये सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत कमी क्षमतेचे सौर ऊर्जा प्रकल्प उभारले जाणार आहेत. इथे तयार होणारी वीज ही महावितरणाच्या उपकेंद्रांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पुरवली जाणार आहे. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. ऑस्ट्रेलिया विरुद्ध नुकत्याच पार पडलेल्या कसोटी मालिकेमध्ये सर्वाधिक बत्तीस विकेट मिळवणारा भारताचा वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराह आगामी इंग्लंड विरुद्धच्या मालिकेला मुकण्याची दाट शक्यता आहे. पाचव्या कसोटीत त्याला पाठीच्या दुखापतीचा सामना करावा लागलाय. ही दुखापत आणखी बळावू नये यासाठी त्याला विश्रांती देण्यात येण्याची शक्यता आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात एका लोकप्रिय मालिकेची. टीआरपी कमी असल्यावर या मालिका बंद करण्याचा निर्णय वाहिन्यांकडनं घेतला जातो. अशीच एक मालिका बंद करण्याचा निर्णय वाहिनीनं घेतला होता, मात्र पुन्हा मालिकेचा टीआरपी वाढला आणि वाहिनीनं मालिका पुन्हा सुरू ठेवण्याचा निर्णय घेतलाय. काही मालिका बंद होण्याच्या वाटेवर होत्या, मात्र झीच्या निर्णयात मोठा बदल झालाय. त्यांनी ही मालिका पुन्हा सुरू केली आहे. ही मालिका आहे अप्पी आमची कलेक्टर. ही मालिका निरोप घेणार असतानाच पुन्हा एकदा मालिका सुरू करण्यात आलेली आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.